सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी भस्म अर्चना याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. ओम नमः शिवाय. श्रावण महिना आला की संपूर्ण वाता वातावरण शिवमय होतं. या पवित्र काळात केलेल्या प्रत्येक अर्चनेला सहस्रगुणित फल मिळतं. त्यातलं सर्वात पवित्र अर्पण म्हणजे भस्म अर्चना. हे कोणत्या कोणत्या पुराणात आपल्याला कळतं की हे भस्म अर्चना केलेली आहे? तर शिवमहापुराण, लिंगपुराण, स्कंदपुराण, पद्मपुराण, अग्निपुराण ह्या पुराणामध्ये आपल्याला भस्म अर्चनाचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे, ते थोडक्यात सांगते मी. भस्माविना केलेली पूजा अपूर्ण मानली जाते. शिवपूजेत भस्मधारण आणि भस्मार्चना याचं महत्त्व सविस्तर दिलेलं आहे. भस्म हे पवित्रता, पापक्षालन आणि आत्मज्ञानाचं प्रतीक आहे. शिवभक्तासाठी भस्म म्हणजे रक्षण कवच आहे. यात भस्म धारण केल्याने वाईट ग्रहदोष आणि नकारात्मक शक्तीपासून रक्षण होतं, असाही उल्लेख आपल्याला मिळतो. यज्ञानंतर उरलेलं भस्म शिवाला प्रिय मानलेलं आहे, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. यामुळे भस्म अर्चना ही केवळ परंपरा नाही, तर पूर्ण पुराणोक्त आणि शास्त्रोक्त पद्धत आहे ती. म्हणजे अध्या असं आपल्याला अध्यात्म सांगतं. हे आपल्याला वाटतं की हे भस्म अर्चना कोणी लावली, कोणी सुरू केली किंवा कोण प्रथम सुरू केली, तर प्रथम भगवान शिव स्वतः भस्म धारण करणारे आणि भस्म अर्चना करणारे स्वतः महादेव आहेत. देवादिदेव महादेव शिव आहेत, असं अध्यात्मामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. भस्म म्हणजे काय? नश्वरतेचं प्रतीक. शरीर, सौंदर्य, धन, संपत्ती हे सगळं शेवटी भस्म होतं आणि म्हणूनच भगवान शंकर स्वतः भस्म धारण करतात. तर ह्याच्यामध्ये कथा आहे थोडीशी, मी थोडक्यात सांगते. ती कथा अध्यात्मात आपल्याला सांगितलेली आहे. तर एका दिवशी पार्वती मातेनं महादेवाला विचारलं की नाथ, तुम्ही हे भस्म का धारण करता? तेव्हा शंकरांनी सांगितलं, हे भस्म म्हणजे अहंकाराचं दहन, पापाचं क्षालन आणि आत्म्याची शुद्धी. भस्माविना शिवपूजा अपूर्ण आहे. म्हणजे प्रत्यक्ष शिवानी महादेवानी सांगितले की आपण जर पूजा करायला अर्चना शिवाची, तर त्याच्यामध्ये भस्म जर नसलं तर ती अपूर्ण आहे, असं स्वतः महा शिव शिवानी महा पार्वती देवीला सांगितलं. ते ऐकून पार्वती माता स्वतः शिवलिंगावर भस्म अर्पण करून अर्चना केली करतात आणि त्यानंतर कपाळावर कपाळावर त्रिपुंड लावून भस्माला संदेश देतात की भस्म अर्चना म्हणजे भक्ती, नम्रता आणि शिवाशी एकरूपता.
तर स्वतः महा पार्वती देवीने हे शिवाचं वाक्य ऐकून स्वतःसुद्धा ते महा श्रावणामध्ये पूजा केली म शिवलिंगाची आणि भस्म अर्पण पण केलं शिवलिंगावर आणि स्वतः त्रिपुंड लावलं. त्रिपुंड म्हणजे तीन रेषा कपाळावर. आता ह्याच्यामध्ये काय महत्त्व आहे श्रावण महिन्यामध्ये? तर श्रावण महिन्यात भस्म अर्चना केल्याने सहस्रगुणित फल मिळतं. भस्म म्हणजे फक्त राख नाही, तर एक आध्यात्मिक असं प्रतीक आहे. ते आपण कसं करायचं, क कोणत्या पद्धतीनं करायचं, तर आपल्याला घरच्या घरी अशी मी सोपी पद्धत तुम्हाला सांगते की शिव आपण जशी महादेवाची पूजा करतो सोमवारची तशीच करायची. शि आपण पाट वगैरे ठे मांडायचा, तिथं आपलं पितळेचं शिवलिंग घ्यायचं, आपल्या देवघरातलं शिवलिंगासमोर दी दीप प्रज्वलित करायचं, धूप दीप नैवेद्य, नैवेद्याला तर आपण साखर ठेवलं तरी जमतं. तर गंगाजलाने पंचामृताने आपण अभिषेक करायचा. त्यानंतर भक्तिभावाने भस्म घेऊन शिवलिंगावर ते अर्पण करायचं. आणि आपण पूर्ण अर्चना पूर्ण झाल्यानंतर, शिव अर्चना पूर्ण झाल्यानंतर क कृपा कपाळावर त्रिपुंड धारण करायचं आपण स्वतःसुद्धा. तर असं हे आहे. आणि भस्म अर्पण करताना आपण हे मंत्र म्हणायचा, भस्म रुद्राय नमः हे मंत्र म्हणून आपण मा महा शिवलिंगाला भस्म व्हायचं आहे. श्रावण महिना महिना म्हणजे शिवाला अर्पण करण्याचा एक काळ आहे. फूल, बेलपत्र, जल, दूध याच्यासोबत भस्म अर्चना ही सुद्धा पूजा किंवा अर्चना पूर्णत्वाला नेते आपल्याला हे जर केलं तर. भस्म आपण धाराने काय काय होतं आपल्याला फायदे, तर भस्मधारण आपल्याला केल्यानंतर म्हणजे लावल्यानंतर पापाचा नाश होतो, शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो, शिवाशी एकरूप होण्याचा मार्ग खुला होतो आपल्याला. आणि कृपा कपाळावर आपण त्रिपुंड म्हणजे तीन रे रेषा लावले तर पापाचा सुद्धा नाश होतो. पापक्षालन, पापक्षालन म्हणजे काय, ह्या जन्मातलं नाही आहे तर मागच्या जन्मातलं सुद्धा पाप नष्ट होतं. हे त्रिपुंड लावल्यानंतर काय होतं तर हे रक्षण कवचासारखं कार्य करतं, म्हणजे आपलं संरक्षण करतं ते. आप सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की शिवकृपा आपल्याला मिळते हे हे जर भस्मार्चना केली आपण त्रिपुंड लावला तर. आध्यात्मिक उन्नतीमध्ये सुद्धा आपल्याला ते त्याची अध्यात्माची श शक्ती मिळते. मानसिक काय होतं तर आपल्याला मन स्थिर असलेलं तर मन स्थिर होतं, अस्थिर असलेलं ताणतणाव कमी होतो, मोक्ष मार्ग आपल्याला मिळतो, आत्मज्ञानाचा मार्ग आपल्याला ख खुला होतो. थोडक्यात काय तर आता मी पार्वती देवीनं स्वतः भस्माचं तत्त्व जाणलं, शिवलिंगावर अर्पण केलं आणि धारणही केलं. म्हणूनच पार्वती देवीनं सांगितलं की स्त्री पुरुष दोघंही लहान थोर सर्वांनी भस्म अर्चना करावी असा संदेश आपल्याला मिळ पार्वती देवीच्या ह्याच्यातून आपल्याला मिळतो. असं कोणी कोणी म्हणतात की बा भस्म बा महिलांनी लावू नये, तसं काहीच नसतं. मग पुरुषसुद्धा आणि महिलासुद्धा आणि छोटे मुलं कोणीही भस्म अर्चना करू शकतात आणि भस्म आपण लावू शकतात. श्रावणामधली उपासना सगळ्यात म्हटलं तर पार्वती माताने शिवलिंगाची पूजा पार्वती माता करत होत्या. श्रावण सोम श्रावण सोमवारी म्हणजे किंवा श्रावण महिन्यात पूर्ण श्रावण महिना भस्म अर् अर्पण करत होत्या आणि असं शिवपुराणात आपल्याला अध्यात्मामध्ये क माहि माहिती आहे. तर पा भस्मा पार्वती माता जर हे भस्म अर्चना करतात तर सामान्य भक्तासाठी त्याचं किती महत्त्व आहे हे आपल्याला कळतं की स्वतः देवी पार्वती माता हे करतात, तर आपण तर करायलाच पाहिजे. श्रावण महिना शिवभक्तासाठी सर्वात पवित्र काळ आहे. या महिन्यातील प्रत्येक सोमवार किंवा आपला मी तर म्हणते प्रत्येक श्रावणातला वार सोमवार, श्रावणच नाही, श्रावणातला प्रत्येक वार आपल्याला शिवा पूजेसाठी अमूल्य आहे. तर आपण त्याच्यामध्ये अर्पण भक भक्तासाठी अमूल्य असा वे पूजा अर्चना केली, भस्माची आपण पूजा अर्चना केली तर आपल्याला ते फलदायीच आहे. भस्म हे शिवाचे अत्यंत प्रिय आहे भस्म महादेवाला, त्यामुळे शिवमंदिरातसुद्धा भस्माची अर्चना केली जाते. आणि त्यातलं सर्वात प्रसिद्ध असं विशेष स्थान म्हणजे उज्जैनचं महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. महाकालेश्वर कुठं आहे तर उज्जैनचं मध्य प्रदेशामध्ये. तर तेथे कशा पद्धतीने होतं, तेथे दररोज पहाटे भस्म आरती होती, ती प्रसिद्ध अशी भ भस्म आरती आहे, प्रत्येकालाच माहीत असेल ते. त्याच्यानंतर कुठं कुठं जा होते, काशी विश्वनाथ मंदिरामध्ये वाराणसीलासुद्धा येथे सुद्धा भस्माने शिवलिंगाची अर्चना क केली जाते आणि विशेषतः सगळ्यात जास्त म्हणजे श्रावण महिन्यात केली जाते इथं. त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर मंदिर नाशिकचं महाराष्ट्रामधलं, तेथेसुद्धा रुद्राभिषेक व विशेष पूजा भस्माचा वापर श्रावणामध्ये जास्त होतो. तर शेवटी पार्वती मातांना सुद्धा हे केलेलं आहे, तर आपण तर करावंच असं मला मी पहिलेही म्हणलेलं आहे, पुन्हा एकदा दोनदा मी म्हणत असते की देवा महादेव स्वतः भस्म अर्चना करतात, स्वतः भस्म लावतात, मा पार्वती देवी लावते, तर आपणही लावावं असंच मला मनापासून वाटतं. भस्म अर्चना करतात तर सामान्य माणसं तर आपण करावंच असं मी दोनदा तीनदा सांगितलेलं आहे. श्रावण महिना शिवभक्तासाठी सर्वात पवित्र काळ आहे. या महिन्यातील प्रत्येक वार, प्रत्येक दिवस शिवाला अर्पण केलेल्या भक्तीसाठी अमूल अमूल्य मानला जातो. या भक्तीमध्ये सर्वात महत्त्वाची अर्चना म्हणजे भस्म अर्चना होय असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. विशेषतः हे श्रावण मासामध्ये जास्त महत्त्व आहे भस्म भस्म अर्पण करण्याचं. भस्म हे शिवाचे अलंकार आहे, वैराग्याचं प्रतीक आहे. जेव्हा आपण ते शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व वासनांचा तेव्हा आपल्या सर्व वासनाचा, पापांचा आणि अहंकाराचा त्याग करून आपण महादेवाच्या चरणी स्वतःला अर्पण करतो. भस्म आपल्याला सांगतं की हे सर्व काही नश्वर आहे, पण शिवशक्ती शाश्वत आहे. भस्म अर्चनेतून मी तुला वंदन करते, माझे जीवन तुझ्या चरणी समर्पित करते. जय महाकाल. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.